शिवप्रताप दिनाच्या निमित्ताने इचलकरंजी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं पदयात्रा. पदयात्रेत तरुणाईचा मोठा सहभाग. मातृपितृ इच्छापूर्ती दिवस अर्थात शिवप्रताप दिनाच्या निमित्ताने श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान इचलकरंजीच्या वतीनं पदयात्रा काढण्यात आली. शिवप्रताप दिनाच्या ऐतिहासिक परंपरेला उजाळा देण्यासाठी प्रारंभी मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजपूजन करण्यात आलं. त्यानंतर ध्येय मंत्राचा जयघोष करत पदयात्रेला प्रारंभ झाला.
शिवतीर्थापासून निघालेली ही पदयात्रा कॉम्रेड मलाबादे चौक, महात्मा गांधी पुतळा, झेंडा चौक मार्गे अंबाबाई मंदिरापर्यंत गेली. पदयात्रेमध्ये गजानन महाराज गुरुजी, ॲडव्होकेट समीर मुदगल, कार्यवाहक प्रसाद जाधव, मंगेश मस्कर आदी मान्यवरांसह शिवप्रेमी आणि धारकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. युवकांनी मस्तकी भगवा फेटा बांधून हातात विविध संदेश फलक घेऊन लक्ष वेधलं. या पदयात्रेमागील ऐतिहासिक पार्श्वभूमीची आठवण करून देताना सांगण्यात आलं की अफजलखानाने हिंदवी स्वराज्यावर चालून येत तुळजाभवानी, पंढरपूरचा पांडुरंग आणि शिखर शिंगणापूरच्या शंभू महादेव मंदिराचा अवमान केला होता. मार्गशीर्ष शुद्ध सप्तमीच्या दिवशी प्रतापगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध करून स्वराज्याच्या प्रतिष्ठेचं रक्षण केलं. रविवारी दुपारी झालेल्या या पदयात्रेला शिवप्रेमींचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शिवभक्तांच्या जयघोषाने वातावरण शिवमय झालं होतं. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.